नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक जवळ आल्यानं सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागावाटपावरून रस्सीखेच सुरू असतानाच प्रकाश आंबेडकरांनी मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये भूकंप होईल असा गौप्यस्फोट आंबेडकरांनी केला आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानं जागावाटपावरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये संघर्ष सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही भाजप दीडशेहून अधिक जागा लढवण्यावर ठाम आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेनं लोकसभेतील स्ट्राईक रेटचा आधार घेत एकशे वीस ते एकशे अठ्ठावीस जागांवर दावा केला आहे. तर अजितदादांच्या गटानेही सत्तर जागांवर दावा केला आहे. अजित पवारांना पन्नास ते साठपेक्षा अधिक जागा देण्यास भाजपचा विरोध असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. त्यामुळे महायुतीत सारेच काही आलबेल नसल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये जागावाटपावरून संघर्ष सुरू आहे. काँग्रेस दीडशे जागांच्या खाली यायला तयार नाही, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अठ्ठ्याऐंशी जागांच्या खाली यायला तयार नाही. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त चौवेचाळीस जागा मिळतील. त्यामुळे महाविकास आघाडीतील जागावाटपावरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसमोर सर्वात मोठा पेच असणार आहे, असा दावाही आंबेडकर यांनी यावेळी केला आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंसाठी आम्ही दरवाजे बंद केलेले नाहीत. उद्धव ठाकरे आमच्यासोबत आले तर चर्चा करू, असं विधान प्रकाश आंबेडकरांनी केलं आहे. दरम्यान महाराष्ट्रात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तापला आहे. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा महायुतीला मोठा फटका बसला तर महाविकास आघाडीला फायदा झाला. त्यामुळे महाराष्ट्रात वेगानं राजकीय घडामोडी घडत आहेत. अशावेळी प्रकाश आंबेडकर यांनी लवकरच राजकीय भूकंप होणार असल्याचं वक्तव्य केल्यानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे.